नमस्कार मित्रांनो, Jaya Mane YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सर्व सगळ्यात आधी तुमचं मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही हा व्हिडिओ क्लिक करून पाहताय. तर मित्रांनो, अजून कोणी चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, आपण आज जात आहोत पुण्याच्या जेजुरीला खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी. तर आपण बघणार आहोत की तिथं हे देवस्थान कसं आलं, खंडेराया तिथं कसं स्थापन झाले आणि बाणू बाणा बानाईचा खंडोबाशी विवाह कसं झाला. तर हा पुढचा आपला विषय असणार आहे. तर मंडळी, या पायऱ्या चढून चढून मला एवढा जर दम लागला होता की विचारायला नको. तरी आम्ही मागच्या पायरीने गेलो होतो, पुढच्या पायरीनं, कारण पुढं पुढं खूप जास्त पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे मी मागच्या पायरीनेच गेले होते. तरीसुद्धा खूप दमले होते रे बाबा, आणि उतरताना उतरू वाटत नव्हतं माहिती का, इतक्या जर दम भरला होता. तर चला आपण पाहू. पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुका आहे आणि या पुरंदर तालुक्यात जेजुरी नावाचं गाव आहे आणि जेजुरी गावामध्ये अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा देव आहे. भगवान शिव शंकराचा अवतार आपला खंडोबा देवाचे मूळ दोन स्थान आहेत. मूळ ठिकाण म्हणजे कडे कडेपठार आणि दुसरं स्थान म्हणजे आत्ताचं आपण पाहतोय नवागड. तर देव जुन्या गडावरून नवीन गडावर कसे आले, त्यांची त्याची सुंदर अशी कथा पाहू आपण. एका भक्ताची कथा आज आपण पाह जाणून घेणार आहोत. खंडोबा दैवत दोन पत्नी असलेले दैवत. खंडोबाच्या दोन पत्नी म्हणजे म्हाळसा व धनगराची बानुबाई. अध्यात्माची पहिली पायरी हे आपलं कुलदैवत असतं. वर्षातून एकदा तरी मल्हारी मार्तंडाचं दर्शन अवश्य घ्यावं. ही गोष्ट आहे शेकडो वर्षाची. सुके परगाणा या परिसरामध्ये खैरे नावाचे एक भक्त होते. मल्हारी मार्तंडाचे खंडोबा देवाचे अफाट भक्ती, त्यांची अफाट श्रद्धा, एकनिष्ठ भक्ती. क करेचं पाणी घ्यायचं आणि कडेपठार ते जुनं स्थान आहे त्या ठिकाणी जायचं, देवाला अभिषेक घालायचा, देवाची पूजा करायची, असं रोज करायचे. बघा, कडेपठारावर जाण्यासाठी किती तकलीफ होते. आज बघा, दिवसा दिवसामागून दिवस चालले होते. खैरे यांचे वय वाढले वाढत जात होते, तरीसुद्धा ते रोज देवाला पाण्याचा अभिषेक घालायचे, पूजा अर्चा करायची आणि नंतर आपलं नित्य ना काम करायचं. परत परत वयाच्या मानाने त्यांना होतंय का नाही असं वाटू लागले व त्यांनी शेवटचं पाणी घेऊन जायचं ठरवले आणि क कडेपठारावरती देवाला पाणी घालत अभिषेक झाला, पूजा अर्चा झाली आणि देवाला एकच मागणी केली, देवा खंडेराया, ही माझी सेवा खंडित न हो अशी मी इच्छा व्यक्त करतो. तुझ्यापर्यंत मी आता नाही येऊ शकत. हा कडेपठाराचा डोंगर माझ्याच्यानं चढ चढणं नाही होत. देवा, माझी एकच इच्छा आहे, मान्य कर, तू माझ्याबरोबर माझ्या घरी चल. एका प्रामाणिक भक्ताने केलेली मागणी आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी देव प्रकट झाले आणि खैरे भक्तांना सांगितलं, अरे मी तुझ्या घरी यायला तयार आहे, परंतु एक आट आहे माझी, तू मागे वळून पाहू नकोस आणि त्या ज्या ठिकाणी तू माग वळून पाहशील त्या ठिकाणी मी गुप्त होईल. खैरे भक्तांना मान्य केलं सगळं. त्याचप्रमाणे खैरे पुढे चालले, देव त्याच्या पाठीमागे चालले. असं करता करता आज नवागड आहे त्या ठिकाणी आपले खंडोबा दैवत त्या ठिकाणी त्या जागेवर आल्यानंतर खैरे यांना शंका आली, देवानं मला फसवलं तर नाही ना, म्हणून त्यांनी मागे वळून पाहिलं तर प्रत्यक्ष देवादिदेव महादेवांचा अवतार मागे होते. पाहिलं आणि त्याच ठिकाणी देव गुप्त झाले. म्हणूनच आज हा गड आहे तो त्याचमुळे हे दैवत त्या ठिकाणी आलं. अशा प्रकारे हा नवागड त्याच्या या कारणामुळे तिथं आहे. तर मित्रांनो, आता पाहू आपण खंडोबाचं लग्न बानूशी कसं झालं. तर बानू ही कैलास शिवशंकराची दासी होती. दासीचं प्रेम भगवान शिवशंकरावरती होतं. म्हणजे या दासीला वाटत होतं माझा विवाह भगवान शिवशंकराशी व्हावा. पार्वती मातेला समजलं. दासी जी होती अतिशय प्रामाणिक होती, खरं प्रेम होतं. त्यावेळेस पार्वती मातेनं सांगितलं की या जन्मात तुझा विवाह भगवान शिवशंकराशी होऊ शकत नाही, तर दुसऱ्या जन्मात तुझा विवाह भगवान शिवशंकराशी होईल. बाणाई ही मुलगी इंद्रदेवाची आणि छोटीशी मुलगी धनगर कुटुंबाला सापडली. धनगर कुटुंबानं बाणाईला मोठं केलं आणि बाणाईचा विवाह खंडोबाशी खंडोबा देवाशी होणारच होता. म्हणून ज्या वेळेस म्हाळसेचं लग्न झालं त्यावेळेला देवानं सारीपाटाचा डाव खेळला म्हाळसेबरोबर आणि त्यावेळेला देव हारले. सारीपाटामध्ये देवाधिदेव महादेव कसे हारतील सारीपाटामध्ये, पण देवाला हरावं लागलं, कारण विवाह बाणाईशी करायचा होता. देव हारले. नंतर बारा वर्ष देव वनवासाला गेले आणि या वनवासात फिरता फिरता देव चंदनपुरी आले. धनगराचं रूप घेतलेलं, हातात काठी घोंगडी, देव आले चंदनपुरी आणि त्या ठिकाणी बाणाई राहत होती. त्या बाणाईच्या रूपात देव बाणाईच्या रूपाला देव भाळले. देवानं बकरी वळली बाणाईच्या घरी. असा एक दिवस आला अन बाणाईच्या बापानं सांगितलं, अरे बाबा बकरी चारायला घेऊन जा. गडी म्हणून राहिले होते ना त्यांच्या घरी, आणि येताना बकरी धुवून माघारी माघारी आण. देवानं काय केलं, प्रत्येक बकरं धुवायचं आणि खडकावर आपटायचं, अशी सगळी बकरी मारून टाकली. देवानं खडकावर आपटून वाळू टाकली फक्त कातडी. आणि ही बातमी बाणाईच्या घरी पोहोचली. बाणाईचा बाप लालबुंद डोळे करून नदीकाठी आला. सगळी लोकं आली, बाणाईसुद्धा आली. अरे तू माझी बकरी मारून टाकली, तुला धुवायला सांगितलं होते.
तू तर मारून टाकले, आमची बकरी जिवंत करून दे. त्यावेळेस देवानंच सांगितलं, साक्षात मल्हारी मार्तंड देव म्हणाले, मी तुझी सगळी बकरी जिवंत करून देतो, पण माझी एक आट आहे. तुझ्या मुलीचा विवाह माझ्याशी करशील का? बाणाईच्या बापाला वाटलं, मेलेली बकरी कुठे जिवंत होतात का? त्यावेळेस देवानं उंच आकाशात भंडारा उधळला त्या कातड्याच्या वरून आणि बकरी ओरडत ओरडत समोर आली. खंडोबाच्या रूपात आलेल्या त्या धनगरानं सांगितलं, आता तरी कर रे बाबा माझा विवाह. आणि अशा प्रकारे बाणाईचा आणि खंडोबाचा विवाह झाला. तर मंडळी, श्रावण शुद्ध पौर्णिमेला नळदुर्ग या ठिकाणी विवाह झाला. चंदनपूर गाव हे गिरणा नदीच्या काठावर आहे. अशा प्रकारे बाणूचा विवाह खंडोबाबरोबर झाला. तर मंडळी, कसं वाटले तुम्हाला माहिती व्हिडिओची? तर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.